नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोळकर. मित्रांनो, चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील केसरी शिधापत्रिका धारकांना म्हणजे ज्यांच्याकडे केसरी ration card आहे तर अशा लाभार्थ्यांना आता रेशनऐवजी प्रतिमहा म्हणजे प्रत्येक महिन्याला दीडशे रुपये याप्रमाणे वार्षिक अठराशे रुपये हे दिले जाणार आहेत. आणि या संदर्भामध्ये एक जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन निर्णयाच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये प्रतिमहा दीडशे रुपये म्हणजेच वार्षिक अठराशे रुपये एवढी रक्कम दिली जाणार आहे. आणि मित्रांनो, हे या शासन निर्णयाच्या माध्यमातून ज्या नागरिकांकडे केसरी ration card आहे तर अशा ration card धारकांना आपल्या ration card रेशन दुकानाच्या माध्यमातून हे अर्ज करण्यासाठी आव्हान केलं होतं. आणि ज्या लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी अर्ज केला आहे तर असे जे लाभार्थी आहेत तर त्या लाभार्थ्यांना आता पहिला हप्ता जो आहे तो जानेवारी ते मार्च या दरम्यान मिळणार आहे. म्हणजेच प्रतिमाह दीडशे रुपये याप्रमाणे तीन महिन्याचे साडेचारशे रुपये हे प्रत्येक कुटुंबाला मिळणार आहेत. आता मित्रांनो, समजा तुमच्या रेशन कार्डवरती तीन लाभार्थी असतील आणि कुटुंब प्रमुखाच्या नावावरती अर्ज केला असेल तर प्रति लाभार्थी दीडशे रुपयेप्रमाणे प्रति ration card प्रति लाभार्थी असतील तर साडेचारशे रुपये या प्रमाणामध्ये तुम्हाला रक्कम ही दिली जाणार आहे. आणि ही रक्कम पहिल्या हप्त्याची म्हणजेच जानेवारी ते मार्च या तीन महिन्याची असणार आहे, आपण लक्षात घ्यायचं आहे. तर हे चौदा जिल्हे कोणते आहेत तर मराठवाडा विभागातील सर्व जिल्हे, अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा या जिल्ह्याचा समावेश देखील करण्यात आलेला आहे. तर असे जे चौदा जिल्हे आहेत त्या चौदा जिल्ह्यातील जे काही लाभार्थी असतील तर सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी ही रक्कम मिळणार आहे. या जिल्ह्यातील जवळपास चाळीस लाखापेक्षा जास्त लाभार्थी पात्र होतील अशा प्रकारची शक्यता देखील त्या ठिकाणी होती. परंतु बऱ्याच लाभार्थी असे आहेत की ज्यांनी अर्ज देखील केले होते आणि काही लाभार्थी असे आहेत की ज्यांनी अर्ज देखील केलेले नाहीत. तर मित्रांनो, जर का तुम्ही अर्ज केला नसेल तर तुमच्या जवळच्या रेशन दुकानामध्ये जाऊन तो अर्ज हा करायचा आहे. आणि अर्ज केल्यानंतर आपण पात्र झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी जी काही रक्कम आहे ती रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये जमा केली जाणार आहे. मित्रांनो, आता हा अर्ज कशा पद्धतीने भरायचा तर याची देखील आपण माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन हे आपल्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आहोत. यानंतर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी कुटुंब प्रमुखाचे म्हणजे अर्जदाराचे त्या ठिकाणी नाव आणि पत्ता टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला खाली शिधापत्रिकेचा क्रमांक म्हणजे आर सी एम एस प्रणालीनुसार जो काही क्रमांक असतो तो क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर रोख रक्कम हस्तांतरणासाठी आधार क्रमांक संलग्न बँक खात्याचा तपशील टाकायचा आहे. त्यानंतर खाली बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक, खात्याचा प्रकार कोणता आहे, वैयक्तिक आहे की संलग्न आहे म्हणजे संयुक्त आहे, I F C code टाकायचा आहे. हे सर्व माहिती भरून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की शिधापत्रिकेच्या पहिल्या आणि शेवटच्या पानाची छायांकित प्रत म्हणजे तुम्हाला झेरॉक्स त्या ठिकाणी जोडायची आहे आणि पासबुकच्या पासबुकच्या पहिल्या पानाचा म्हणजे खात्याचा खात्याचा जो काही तपशील आहे तो तपशीलची झेरॉक्स तुम्हाला या ठिकाणी काढायची आहे आणि ती तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने त्या ठिकाणी फॉर्म भरून या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, जर आपला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या भरपूर साऱ्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना देखील या विषयाची माहिती त्यांना मिळेल. धन्यवाद.